Rudra auto care. आमच्याकडे बाईक रिपेअरिंग, सर्व्हिसिंग आणि ब्रेकडाऊनची सगळी कामं करून मिळतील. तसेच टू व्हीलरचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता: Kudal vengurla रोड, रेल्वे पुलानजीक, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क 7385556652.
मुंबईत घर असावं असं वाटणाऱ्या प्रत्येकासाठी आता गुड news आहे. सर्वसामान्यांच्या हक्काचं घर आता मुंबईत होणार आहे. म्हाडाकडून 2000 घरांसाठी लॉटरी काढली जाणार आहे. गोरेगाव भागातील ही घरं असून साधारणपणे 34 लाखापासून याच्या किमती सुरू होणार असल्याची माहिती आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार निवडणुकीनंतर ही लॉटरी निघण्याची शक्यता आहे. त्याआधी अर्ज भरून प्राथमिक अनामत रक्कम भरून प्रक्रिया पूर्ण केली जाण्याची शक्यता आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.